माळेगावची यात्रा म्हणले की घोडा बाजार हा पूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे. दक्षिण भारतामध्ये माळेगावची यात्रा म्हणून नाव लौकिक आहे. माळेगावची ओळख फक्त घोडा बाजार म्हणून संपूर्ण भारतामध्ये आहे. आज माळेगाव यात्रेचा दुसरा दिवस आहे. यात्रेमध्ये पशुप्रदर्शन सुरू आहे. घोडे अश्व आलेले आहेत. खूप चांगला घोडा आपल्या समोर आहे, आपण हे पाहू शकता आणि घोड्याचे मालक आहेत. नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
माझं माझं नाव आहे इम्रान पठाण.
हे सोडा.
हे अझर पटेलचा घोडा आहे परभणीचा, परभणीहून.
अच्छा अच्छा
आणि हे डायरेक्ट घोडा जे आहे पंजाबहून आणलेला आहे, दिलबाग रनियाचा, जे भारतात टॉप लाईनमध्ये सध्या 1 नंबरचा घोडा आहे ब्रिडिंगमध्ये.
अच्छा.
तुफान लाईनचा सध्या 20 महिन्याचा आहे.
हे जे गट आहे, एक नंबर कोणत्या गटामध्ये तुम्हाला इथे थांबण्यात आलेला आहे?
हे मिल्तीतमध्ये आहे, अदंतमध्ये आहे.
अच्छा
हा, हे सध्या 20 मंथाच, 20 महिन्याचा आहे आणि छकडी दातामध्ये आहे सध्या.
अच्छा. छकरी दादा म्हणून.
हो, 20 महिने.
वय किती आहे याचं? 20 महिने.
हो
आज तुम्ही हे प्रदर्शनासाठी आणलात हे खरं आहे.
हो.
जर तुम्हाला या बाजारामध्ये किंवा या यात्रेमध्ये कोणी मागितलं तर काय रेट सांगताल तुम्ही?
नाही, कसं असतंय,
नाही, तुम्हाला विकायचं नाही हे मान्य आहे, तरी पण तुमचं रेट काय निघेल की तुम्हाला आता द्यायचं आहे?
हौसेचं मोल नसतंय, ही एक मन आहे.
हां.
तसं आम्ही हौसेनं पाळलेलं आहे, डायरेक्ट पंजाबहून आणलेला आहे. हे not for sale आहे, फक्त आम्ही आमच्या हौसेसाठी आणला, हे प्रदर्शनामध्ये आणला.
अच्छा
आता नशिबानं जे काही आमचं नंबर निघन नाही निघन ते सर्व जजेसवर.
अच्छा. काय कारण बरं तुम्ही आता तेवढं परभणीहून इथं आलात, घोडा घेऊन आलात, आता हे का छंद म्हणावे काय दुसरा काही असं?
हे छंद आहे, लहानपणापासून अश्वाचा छंद आहे आम्हाला.
अच्छा. हां.
माझ्याकडे कबूतर पण आहे.
अच्छा.
अश्वप्रेमी, एक प्राणीप्रेमी म्हणून तुम्ही म्हणू शकता.
हां.
माझ्याकडे जवळपास 2-3 वर्षापासून हे घोडा आहे. हे 2-4 घोडे आणखी आहे आणि हे पण आहे, 20 महिन्याचा आहे सध्या.
अच्छा. काय म्हणजे तुम्ही आता माळेगाव यात्रेमध्ये आलात, माळेगाव यात्रेबद्दल तुम्ही काय सांगताल? इथं एवढी मोठी यात्रा भरते, तुम्ही घोडा घेऊन आलात, काय तुम्हाला अडचणी आहेत काय? इथं काही सजेशन आहे का प्रशासनाला की असं असं करावं?
सजेशन म्हणल्यावर फक्त इथं थोडं व्यवस्था पाण्याची वगैरे थोडी तेवढीच आहे.
अच्छा. हां.
बाकी रिंग हे थोडा मोठा व्हायला पाहिजे, कारण अश्व म्हणजे नर असतात ते जरा जास्त ॲक्टिव्ह असतात, त्यामुळे थोडं रिंग मोठा असायला पाहिजे.
अच्छा. हां.
बाकी सर्व काही प्रशासनाची व्यवस्था दुसरी सर्व चांगली आहे.
अच्छा.
और एक राउंड मारो.
4 दात व 6 दात वळू, निरंजन मारुती इटकापल्ले, नागोराव गोपाळ शिंदे, लाल कंधारी 4 दात 6 दात वळू, महेश्वर शिवलिंग धोंडे, हनुमान भीमराव कदम, भीमराव कदम, ज्ञानेश्वर उत्तम सांगळे, प्रेमा जाधव, दीपक भानुदास बोरकर. 6 दात.
प्रदर्शन अश्वचा हे ग्रुप आहे, ग्रुपमध्ये काढलेले आहेत. पशु प्रदर्शन सध्या चालू आहे माळेगाव यात्रेमध्ये.
रिंग क्रमांक 1 इथे लवकरच जजिंग सुरू होणार आहे.
खूप पशु आलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.
लाल कंधारी 4 दात 2 दात.